अंबड नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी यांनी एकवीस तारखेच्या निकालासंदर्भात उमेदवाराची बैठक बोलून त्यांना मार्गदर्शन केले व निकाल पद्धती कशी असेल या संदर्भात त्यांनी पूर्ण पत्रकार परिषद घेऊन यानंतर माहिती दिली व घालून दिलेल्या नियमाचे काटेकोरपणे सगळेच पालन करा असे आवाहन केले. काय म्हणाले तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी?
अंबड नगरपालिका दोन हजार पंचवीस त्याच्या निवडणुकीचं अ, हे जो अंतिम टप्पा आहे, अ, त्यामध्ये अ, मतमोजणी एकवीस तारखेला होणार आहे. त्या अनुषंगानं सर्व उमेदवार आणि उमेदवाराचे काही प्रतिनिधी होते, त्यांना बैठक अ, घेऊन उमे अ, या ठिकाणी अ, कोणत्या पद्धतीनं मतमोजणी होणार आहे, अ, मतमोजणी अ, साठी येत असताना कोणती कोणती काळजी घ्यायची आहे याबाबतच्या सूचना दिलेल्या आहे. त्यासोबतच अ, मतमोजणी अ, दरम्यान किंवा नंतर किंवा त्याच्या अगोदर अ, आपण स- अ, सर्वांनी अ, कायद्या कायदा जो आहे कायद्यानुसार सर्वांनी वागायचं आहे. कोणीही कायद्याचा भंग करणार नाही. अ, पोलीस प्रशासनामार्फत ज्या ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यासोबतच अ, निवडणूक आयोगामार्फतच्या ज्या काही सूचना आहेत त्या सर्व सूचनांचं पालन करावं अ, असं आता आम्ही सांगितलेलं आहे. अ, या ठिकाणी अ, म- मतमोजणीची पूर्णतः तयारी झालेली आहे. अ, एकूण अ, आपले अकरा अ, प्रभाग आहेत. अकरा प- प्रभाग निहाय अ, या ठिकाणी आपण अ, टेबल लावणार आहोत. अ, त्या त्या अ, प्रभाग निहाय या ठिकाणी अ, उ- त्या ज्या प्रभागामध्ये जेवढे अ, बूथ आहेत त्या बूथ बूथ प्रमाणे एक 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 एकानंतर आता या ठिकाणी अ, मतमोजणी होणार आहे. अ, या मतमोजणीकरता अ, मनुष्यबळ जो आहे अ, तो जवळपास अ, शं अ, सव्वाशेच्या जवळपास अ, सिव्हिल अ, जो मनुष्यबळ आहे त्याचं डिप्लॉय केलेलं आहे. त्यामध्ये सुपरवायझर पासून ते पेट्या घेऊन जाणारे अ, अ, कोतवाल किंवा कामगार या सर्वांचा समावेश आहे. अ, त्याचबरोबर अ, म, आताच डी एस पी साहेबांची आणि पी आय साहेबांची व्हिजिट झालेली आहे. अ, त्यांनी सुद्धा अ, अत्यंत चांगला तगडा बंदोबस्त या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये एक डी एस पी साहेब आहेत, पी आय साहेब एक आहेत, दहा ए पी आय आहेत, शंभर पेक्षा जास्त अंमलदार आहे अ, आणि पन्नास पेक्षा जास्त होमगार्ड अ, या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. अ, सर्वच तयारी जी आहे आम्ही एकदम परिपूर्ण केलेली आहे. अ, प्रशिक्षणाचं आता ते अ, मतमोजणीचं जे काही प्रशिक्षण आहे त्याचं सुद्धा आम्ही या अगोदर सुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे. परत एकदा आणखी अ, प्रशिक्षण या ठिकाणी आपण अ, देणार आहोत आणि आम्ही अ, प्रशासन निवडणूक आयोग अ, मार्फत आम्ही सर्व जी काही तयारी करणं अपेक्षित आहे ते सर्वच्या सर्व पूर्णतः झालेली आहे.
सर, मला सांगा, उमेदवाराला आपल्या वतीने काय सांगितलं?
उमेदवाराला एवढंच आव्हान आहे की ज्या काही सूचना आज आम्ही बैठकीमध्ये दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं पालन करावं. येत असताना सर्वांनी अ, आपापले ओळखपत्र सोबत आणावे आणि लॉ अँड ऑर्डरचं पालन करावं.